सविस्तर वृत्त असे की आष्टी येथील व्यावसायिक रामदास चरडे यांच्या कारखान्यात तयार झालेले सिमेंट पूल घेऊन त्या ट्रॅक्टरचा चालक सचिन गुल्हाणे व त्या ट्रॅक्टरवरती मध्य प्रदेश येथील एकूण 6 मजूर प्रवास करीत होते. ते पोल आष्टी येथून अमरावती येथे जात होते. ट्रॅक्टर हा भरधाव वेगाने उड्डाणपुलावरती आल्यानंतर पलटी झाला. त्यात मध्य प्रदेश येथील मजूर गोलू वर्मा, अंदाजे वयवर्ष 27, त्या सिमेंट पोलच्या खाली दबून जागीच ठार झाला. सदर ट्रॅक्टरचे मालक कोण हे वृत्त लिहेस्तोवर कळू शकले नाही. त्या ट्रॅक्टरला कोणतीही नंबर प्लेट लागली नव्हती, तसेच ट्रॉलीलाही नंबर नव्हता. अपघात झाल्यानंतर ॲम्ब्युलन्सला घटनास्थळावरील नागरिकांनी फोन लावल्यानंतर 1 तासापर्यंत ॲम्ब्युलन्स आली नव्हती. यातीलच 5 मजूर किरकोळ जखमी असून तळेगाव पोलिसांनी जखमीस आर्वी येथील ग्रामीण रुग्णालयात प्रथमोपचार करण्याकरिता पाठवण्यात आले. हे असून मृतक यास शवविच्छेदनाकरिता पाठवण्यात आले आहे. सदरचा तपास ठाणेदार संदीप धोबे यांच्या मार्गदर्शनात केला जातोय. maharashtra TV 24 करता संतोष देशमुख रिपोर्ट, WARDHA.